नमस्कार मित्रांनो, मी सारिका, मराठी भयकथा या तुमच्या लाडक्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आम्ही तुम्हाला सह्याद्रीच्या त्या दऱ्याखोऱ्यात घेऊन जाणार आहोत, जिथे शहराची ग्लॅमरस लाईट नाही, जिथे दिवसाचा उजेड लवकर मावळतो आणि जिथे रात्रीच्या अंधारात फक्त भयान शांतताच राज्य करते. ही कथा आहे मल्हारीची, ज्याच्यासोबत घडलेला प्रसंग ऐकून तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, कथेतील थरार शेवटच्या क्षणापर्यंत टिकून राहील याची मी तुम्हाला हमी देते. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही सोडून जाऊ नका. आणि हो, तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्हाला अशा रहस्यमय अंगावर शहारे आणणाऱ्या कथा आवडत असतील तर आत्ताच आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेलं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आमच्या पुढच्या कथा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. लगेच लाईकचं बटन दाबा आणि कमेंट्समध्ये तुमचं नाव व तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची अत्यंत भयान कहाणी. माझं नाव मल्हारी. माझा संबंध एका छोट्याशा खेड्याशी आहे, जिथे शहराची वीजही नीट पोचत नाही आणि गोंगाटही. सकाळ झाली की कोंबडा आरवतो आणि आम्ही रोजच्या कमाईवर जगणारी माणसं आपापल्या कामाला निघून जातो. आमच्यासारख्यांसाठी सुखाची गोष्ट म्हणजे दोन वेळची भाकर आणि डोक्यावरचं छप्पर. माझं आयुष्य साधं होतं. एक मातीचं घर, माझी बायको बानुबाई, तीन पोरं आणि माझ्या जिवलग वीस शेळ्या. मी या शेळ्या रानात चरायला घेऊन जायचो आणि त्याचं माझ्या कुटुंबाच्या कमाईचं एकमेव साधन होत्या. आमच्याकडे ना जास्त जमीन ना इतर कोणताही कमाईचा मार्ग. याच शेळ्या माझ्या आयुष्याचा आधार होत्या. त्या फक्त शेळ्या नव्हत्या, तर माझ्या घरची लक्ष्मी होत्या. त्यांच्या दुधातून आणि पिल्लांच्या विक्रीतूनच माझ्या तीन पोरांची शिक्षणं आणि माझ्या बानुबाईची गरज भागायची. माझी बायको बानुबाई अगदी शांत आणि सहनशील आहे. ती सकाळी लवकर उठते, माझ्यासाठी भाकरी, कांदा आणि पाण्याची बाटली बांधून देते आणि मग ती मुलांना तयार करायला लागते.
तो दिवसही नेहमीसारखाच उजाडला होता. सूर्य अजून पूर्वेला वर आला नव्हता. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू नव्हता. बानुबाईंनी मला नेहमीप्रमाणे भाकरीचा जाड तुकडा, कांदा आणि माठातून भरून पाण्याची बाटली दिली. घराबाहेर पडताना लवकर या एवढंच ती म्हणाले. मला तिची काळजी वाटायची, पण काम थांबवता येत नव्हतं. मी माझ्या शेळ्यांना मोकळं केलं. हातात काठी घेतली. प्रत्येक शेळीला तपासून मी जंगलाकडे निघालो. जंगल म्हणजे शहरातल्या बागा नव्हेत. हे सह्याद्रीच्या पायथ्याचं अनेक गूढ आणि जुन्या दऱ्याखोऱ्यांनी भरलेलं ठिकाण. आजही काही भागात वाघाचे दर्शन होते, पण मला शेळ्या चरायला घेऊन जायचं होतं जुनी दरी या भागात. तिथे गवत खूप होतं आणि झाडी थोडी विरळ होती. हे जंगल आमच्या गावाच्या पूर्वेला साधारण दोन मैलांवर होतं. हे जंगल लहान नाही. मध्ये मध्ये मोकळी मैदानं, काटेरी झुडपं, दऱ्या आणि जुन्या भले मोठे झाडं यात होती. लोक सहसा दिवसाच्या उजेडात जातात आणि संध्याकाळ होण्याआधी परत येतात. मी नेहमी सावध राहायचो, कारण कळपातली एक जरी शेळी हरवली तर तिला शोधणं मोठं काम होतं आणि जर कोल्ह्याने किंवा लांडग्याने मारली तर महिन्याभराचं नुकसान व्हायचं. आज मी थोडं लवकरच जंगलात पोहोचलो. एका जुन्या दरीजवळ जिथे गवत खूप होतं तिथे मी शेळ्यांना चरण्यासाठी मोकळं सोडलं. काठी जमिनीत रोवली आणि एका दगडावर घोंगडी टाकून बसलो. दुपारचा वेळ अगदी शांत आणि निसर्गरम्य वाटत होता. बाजूला शेळ्यांच्या गळ्यातल्या घंटांची छुमछुम, हवेची सळसळ आणि वर पक्ष्यांचा किलबिलाट. भाकर खाल्ली, पाणी प्यायलो आणि खरं सांगायचं तर मी थोडा आळशी झालो आणि थोड्या वेळाने मला झोप लागली. मी उठलो तेव्हा सूर्याची किरण तिरकी पडायला लागली होती. दिवस मावळायला लागला होता. माझी जबाबदारी मला आठवली. मी पटकन उठलो आणि शेळ्यांना गोळा करू लागलो. कानफाटी, काली, लाली, मी माझं शेळ्यांच्या नाव घेत हाका मारल्या. शेळ्या पटापट माझ्या आजूबाजूला गोळा झाल्या. गडबडीत मी डोळ्यानेच मोजणी केली. वीस पूर्ण झाल्यासारखंच वाटलं आणि मी त्यांची वाटचाल गावाच्या दिशेने सुरू केली. खरं तर ती सर्वात मोठी माझी चूक होती. मला थांबून अगदी शांतपणे एक एक शेळी हाताने तपासायला हवी होती, पण मी घाई केली. माझ्या मनात जराही शंका आली नाही. मी माझी कानफाटी आणि लाली या जुन्या झाडाच्या आडोशाला एकट्या राहून गेल्या असतील. सूर्य आता मावळायला लागला होता. हवेत थंडी वाढू लागली आणि जंगलाचा रंग सोनेरीतून काळ्या गडद रंगाकडे झुकत होता. घरी पोचल्यावर मुलांनी धावत येऊन माझ्या वस्तू घेतल्या. बानुबाईने हात धुवून पाणी दिलं. मी थोडा वेळ चारपाईवर विसावलो. दिवसभराचा थकवा होता. मग मी शेळ्यांना पाणी पाजण्यासाठी नळाकडे घेऊन गेलो.
आणि तेव्हा मला ती जाणीव झाली, दोन शेळ्या कमी होत्या. माझ्या काळजात एकदम धस्स झालं. मी काठी टाकली आणि धावत जाऊन नळावर एक एक शेळी पाणी पित असताना मी शेळी मोजली. अठरा. खरंच कानफाटी आणि लाली नव्हत्या. माझ्या डोक्यात विचारांचं वादळ सुरू झालं. गेल्या वर्षी एका शेतकऱ्याच्या शेळीला कोल्ह्याने मारलं होतं. त्याचे दृश्य माझ्या डोळ्यासमोर आली. माझे पोट आतून डळमळू लागले. माझ्या तोंडून शब्दच फुटत नव्हता. माझ्या चेहऱ्यावरचा तणाव पाहून बानुबाई धावत आली. ती म्हणाली, अहो काय झालं? सकाळी बघू ना, कदाचित त्या कुठेतरी झाडीत आत गेल्या असतील. पण मला मला चैन पडलं नाही. मला माहीत होतं आता बाहेर रात्र झाली आहे. जंगलात काळ्या अंधाराचं राज्य सुरू झालं आहे. रात्री जंगलात कोल्हे फिरतात, रानकुत्रे आणि नको ते प्राणीही बाहेर पडतात. माझ्या दोन्ही महत्वाच्या शेळ्यांवर काही संकट आलं तर महिन्याची कमाई पाण्यात जाणार होती. मी लगेच विजेरी उचलली, पायात पायताण घातले आणि कोणताही विचार न करता, कोणालाही न सांगता घरातून बाहेर पडलो. गावाच्या गल्ल्यांमध्ये शांतता होती. कुठून तरी ट्यूबलाईटचा अंधुक प्रकाश बाहेर पडत होता. कुत्री इथे तिथे बसून भुंकत होती. जसा मी गावाच्या शेवटच्या गल्लीतून बाहेर पडून जंगलाच्या रस्त्यावर पोहोचलो, तशी हवा आणखी थंड झाली. प्रत्येक बारीक आवाज मोठा ऐकू येऊ लागला. विजेरीच्या प्रकाशात झाडांच्या सावल्या भयानक आणि विचित्र दिसत होत्या. रस्ता मला माहीत होता, पण रात्रीच्या वेळी प्रत्येक वस्तू वेगळी वाटत होती. माझ्या मनात एकच धाकधूक होती, माझ्या शेळ्या सुखरूप असतील की रात्रीच्या भयान शिकारीनी त्यांना नको तो विचार. मी स्वतःला सावरलं आणि दरीच्या दिशेने चालू लागलो. मी शेळ्यांच्या नावाने त्यांना हाका मारल्या, कानपाटी, लाली, पण कोणताही प्रतिसाद आला नाही. माझ्या आवाजाला उत्तर म्हणून फक्त जंगलातील भयान शांतताच मिळत होती. ती शांतता इतकी दाट होती जणू माझं बोलणं ते जंगल गिळून टाकत होतं. मी जसा जसा पुढे जात होतो तशी तशी मला जाणीव होत होती, मी फक्त माझ्या शेळ्यांना शोधायला नाही, तर एका अशा ठिकाणी जात होतो जिथे माझा प्रवेश निषिद्ध होता. साधारण अर्धा तास झाला असेल जेव्हा मी त्या जुन्या नावानीळजवळ पोचलो. तीच जागा जिथे मी दिवसा शेळ्यांना चरवलं होतं. माझ्या हातात विजेरी होती, पण तिचा प्रकाशही कमी वाटत होता. सगळी झुडपं, झाडं, पायवाटा अंधारात लपल्यासारख्या वाटत होत्या. दूर कुठेतरी मला कोल्ह्याचा भेसूर आवाज ऐकू आला. असा आवाज ज्यामुळे माझ्या आतपर्यंत कंप सुटला.
माझ्या मनात मी देवाचं नाव घेत होतो, देवा, माझी शेळी सुखरूप असो. मला वाटलं की त्या शेळ्यांना शोधण्यासाठी मी एकटा जंगलात आलो, पण मला आतून एक वेगळीच भीती वाटत होती, कारण मला स्पष्ट जाणवत होतं की त्या शेळ्या फक्त हरवल्या नाहीत, त्यांना कोणीतरी थांबवलं होतं आणि आता ते माझ्यासाठी थांबलं होतं. मी केवळ माझ्या शेळ्याच नाही, तर माझ्या मनाची शांतीही गमावली होती. रात्र वाढत होती आणि जंगल अधिक रहस्यमय होत होतं. आता माझा सामना फक्त जंगली श्वापदांशी नाही, तर जंगलात लपलेल्या एका अदृश्य शक्तींशी होणार होता. मला आतून एक जाणीव झाली होती. ती फक्त भीती नव्हती, ती होती एका अस्तित्वाची जाणीव. मी घाईघाईने प्रत्येक झाडीच्या मागे, प्रत्येक जुन्या वडाच्या बुंध्याखाली विजेरीचा प्रकाश मारत होतो. कानफाटी लाली या नावाने हाका मारत होतो, पण माझ्या आवाजाला प्रतिसाद म्हणून फक्त जंगलातील ती भयान जड शांतताच मिळत होती. तो आवाज जणू जंगल शोषून घेत होता आणि माझ्या काळजाची धडधड मात्र दुप्पट वेगाने वाढत होती. तब्बल अर्धा तास मी त्या जुन्या घाटीच्या आजूबाजूला फिरत होतो. माझ्या मनात सतत कोल्ह्याचे ते भयानक भेसूर ओरडणे घोळत होते. मी जसा जसा त्या घनदाट भागात जात होतो तसा तसा माझ्या विजेरीचा प्रकाशही फिका वाटू लागला. त्या प्रकाशात दिसणाऱ्या झाडांच्या सावल्या कधी कोणा राक्षसाच्या विद्रूप तोंडासारख्या, तर कधी उंच उभ्या असलेल्या मानवी आकृतीसारख्या भासत होत्या. आणि नेमका त्याच वेळी मी पहिला स्पष्ट अनाहूत आवाज ऐकला. तो दूरवरून आला नाही की तो कोल्ह्याचा नव्हता. तो आवाज माझ्या डाव्या बाजूच्या झुडपांमधून आला, अगदी माझ्यापासून काही पावलांच्या अंतरावर. शश, तो आवाज होता पाय ओढत चालण्याचा किंवा एखाद्या मोठ्या सापाच्या सरपटण्याचा, पण तो लयबद्ध नव्हता. तो आवाज ऐकून माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मी झटकन विजेरी फिरवली आणि प्रकाश त्या दिशेने फेकला, पण पण तिथे काहीच नव्हतं. फक्त काही वाळलेली पानं आणि काळ्या रंगाची माती. भ्रम असेल, मी स्वतःला समजावलं. थकवा आहे, भीती आहे, पण माझ्या हृदयाची धडधड काही वेगळंच सांगत होती. माझ्या मनातली भीती आता जंगलातील वास्तवात बदलत होती. मी पुढे पाऊल टाकलं. माझे पाय आता ओली आणि मऊ माती तुडवत होते. दिवसा तिथे पाऊस झाला नसेलही, पण जमिनीला भयंकर ओलसरपणा आला होता. माझ्या पायताणाचे आवाज त्या शांततेत खूप मोठे वाटत होते. आणि मग आणि मग मला जाणवलं, ती थंडी, ती साधी थंडी नव्हती. ती हाडे गोठवणारी, खोलवर जाणारी थंडी होती.
ती जणू एखाद्याच्या श्वासासारखी माझ्या आजूबाजूला फिरत होती. मला असं वाटलं की माझ्या अंगावरचे कपडे कोणीतरी आत ओढून घेत आहे. मी माझ्या शेळ्यांना हाका मारणं थांबवलं. आता मी फक्त माझ्या अवतीभोवती लक्ष देत होतो. अचानक माझ्या उजव्या बाजूला काहीतरी झपाट्याने हललं. यावेळी ते झुडूप नव्हतं, तर एका उंच झाडाच्या बुंध्याजवळचा गडद सांगाडा होता. विजेरीचा प्रकाश त्या दिशेने मारणार तोच मला क्षणभर भास झाला. एका काळ्या वस्त्रात लपेटलेला आकार जो माझ्याकडेच पाहत होता. माझी हिंमत संपली. मी डोळे मिटले आणि घाबरून ओरडणारच होतो. तेवढ्यात माझ्या पायाखालची माती बदलली. झुडपं कमी झाली आणि मी एका मोकळ्या पण भयान जागेत पोचलो. इथे जमिनीवरची माती काळ्या दगडी रंगाची होती आणि हवेत गर्द अंधार दाटला होता. समोर तो भला मोठा जुनाट वटवृक्ष उभा होता. त्याची मुळं जमिनीतून सापासारखी वर आली होती आणि फांद्या आकाशाकडे पसरल्या होत्या. आणि त्या झाडाच्या अगदी खाली ती उभी होती. काळ्या साडीतील ती आकृती, केस इतके लांब की ते जमिनीला स्पर्श करत होते. ती हलली नाही, बोललीही नाही, फक्त उभी होती. माझ्या विजेरीचा प्रकाश तिच्या चेहऱ्यापर्यंत पोहोचत नव्हता, पण तिचा चेहरा अस्पष्ट धुक्यात गुंडाळल्यासारखा दिसत होता. ती माझ्या शेळ्या नव्हत्या, ही दुसरीच घटना होती. माझी धाकधूक आता हृदयविकाराच्या झटक्यासारखी वाढली होती. मी मागे वळायला प्रयत्न केला, पण माझे पाय जणू जमिनीमध्ये रुतून बसले होते. मला आता भीतीचा नाही, तर स्तंभित होण्याचा अनुभव येत होता. मी काहीही करायला असमर्थ होतो. मी आता एका अशा घटनेच्या दारात उभा होतो जिथे मानवी बुद्धी काम करत नाही. समोर उभी असलेली ती काळ्या साडीतील आकृती कोण आहे? ती मला शेळ्यांना शोधण्यास मदत करेल की मलाच आपल्या जाळ्यात ओढून घेईल? मला काहीच समजत नव्हतं. माझ्या आयुष्यात आजपर्यंत मी इतका स्तब्ध कधीच झालो नव्हतो. माझ्यासमोर ती काळ्या साडीतील आकृती उभी होती. तिची उंची माझ्यापेक्षा जास्त वाटत होती. तिचे लांब सडक केस जमिनीला स्पर्श करत होते. ती हलत नव्हती, पण तिच्या अस्तित्वातून एक विचित्र गोठवणारी थंडी माझ्या दिशेने येत होती. माझ्या विजेरीचा प्रकाश तिच्या चेहऱ्याकडे जात होता, पण तो चेहरा अंधुक, अस्पष्ट आणि जणू एखाद्या दाट धुक्यात लपटलेला दिसत होता. मी मागे हटणे, पळून जाणे किंवा मदतीसाठी ओरडणे यापैकी काहीही करू शकलो नाही.
माझे पायतान जणू जमिनीत रुतून बसले होते. माझ्या हाताला कंप सुटला. माझ्या हातातून विजेरी सटकली. ती खाली पडली आणि तिचा प्रकाश फक्त चिखलावर आणि मातीवर पसरला. मी डोळे बंद केले आणि देवाचं नाव घेतलं. जेव्हा मी पुन्हा डोळे उघडले तेव्हा माझ्या काळजात धस्स झालं. ती काळ्या साडीतील आकृती, जी काही क्षणापूर्वी झाडाजवळ उभी होती, ती आता माझ्या अगदी जवळ दोन पावलांवर उभी होती. ती चालत आली नाही किंवा ती धावत आली नाही. ती अगदी शांतपणे तिचे पाय जमिनीला स्पर्श न करता जणू हवेवर घसरत माझ्या दिशेने आली होती. कसलाही आवाज नाही, कसलीही चाहूल नाही, फक्त ती भयान गोठवणारी, खोलवर जाणारी थंडी जी तिच्या अस्तित्वातून बाहेर पडून माझ्या शरीरात उतरत होती. माझी वाचा बंद झाली. माझ्या तोंडून एकही शब्द फुटत नव्हता. माझा देह सुन्न पडला होता. माझ्या कानांमध्ये एक अजीबशी गूढ सळसळ ऐकू येत होती, जणू कोणीतरी खूप जुन्या, मला न कळणाऱ्या भाषेत काहीतरी कुजबुजत आहे. मला असं वाटलं की माझ्या डोक्यात कोणीतरी जोरात शिट्टी वाजवत आहे, ज्यामुळे माझं डोकं फाटून जाईल. ती बाई समोर उभी होती. ना ती बोलत होती ना डोळे मिचकवत होती. जणू ती वर्षानुवर्षे तिथे उभी राहून माझीच वाट पाहत होती. मी हलू शकत नव्हतो. माझ्या शरीरातील सगळी शक्ती जणू संपून गेली होती. आणि मग आणि मग अचानक ती पुढे सरकली. पुन्हा एकदा तिचे पाय जमिनीला टेकले नाही. ती सरळ, अत्यंत संथ गतीने माझ्या दिशेने घसरत येत होती. माझ्या आणि तिच्यामध्ये फक्त एकच पाऊल अंतर राहिलं होतं. ती माझ्यासमोर येईल, मला स्पर्श करेल असं वाटत असतानाच माझ्या कानांमध्ये जोरदार आवाज घुमला. तो आवाज होता एका लहान मुलाच्या किंवा स्त्रीच्या हुंदक्यांचा. तो रडण्याचा आवाज डावीकडून आला, मग उजवीकडून आणि मग अगदी माझ्या मागून. मी घाबरून मागे वळलो, पण काहीच नव्हतं. मी पुन्हा त्या आकृतीकडे पाहिलं, पण आता ती माझ्यासमोर दिसत नव्हती. ती गडप झाली होती. माझ्या पायाखालची जमीन आता थरथर कापत असल्याचा भास झाला. मला स्पष्ट जाणवलं, कोणीतरी माझ्या अवतीभोवती एक थंड वर्तुळ आखत आहे. थंड गारठून टाकणारी हवा माझ्या कपड्यांच्या आत शिरत होती. आणि मग मग माझ्या कानाच्या अगदी जवळ कोणीतरी हळूच कुजबुजलं, परत जा, तू इथे नाहीच थांबायचं. या वाक्याने माझ्या अंगावरचे केस उभे राहिले. माझ्या पाठीला कोणीतरी बर्फाचा गोळा लावला आहे असं वाटलं. मी तिथून पळून जाण्याचा प्रयत्नही केला, पण जणू कोणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवून मला खाली खेचत आहे. मला श्वास घेणेही दुष्कर झालं होतं. माझ्या डोळ्यासमोर झाडी जमीन गोल गोल फिरू लागली आणि अचानक एक शेळीचा आवाज, माझ्या लालीचा आवाज. विजेरी जमिनीवर पडलेली होती. मी ती उचलून त्या दिशेने रोखली, पण समोर जे होतं ती शेळी नव्हती. मानवी आकाराचं काही वाकलेलं एक विद्रूप शरीर होतं. ते शरीर माझ्याकडे पाठ करून होतं. त्याच्या तोंडातून शेळीच्या ओरडण्याचा आवाज येत होता. मी धास्तावलो. मी एक पाऊल मागे घेतलं. ते विद्रूप शरीर हळूच मान वर करून माझ्याकडे पाहू लागलं. त्याचा चेहरा मानवी नव्हता. ती डोक्यावरची हाडं, ती त्वचा, सगळं विकृत, विद्रूप होतं. त्याने माझ्या डोळ्यात पाहिलं आणि पुन्हा शेळीच्या आवाजात भयानक ओरड केली. माझी तोंडातून किंकाळी निघाली. मी आणखी मागे हटलो. माझ्या थरथरत्या हातून विजेरी पुन्हा सटकली. ती जमिनीवर पडून विझून गेली. आता मी संपूर्ण अंधारात होतो. माझ्या आजूबाजूला पूर्ण शांतता पसरली. फक्त माझ्या काळजाची धडधड आणि दूर कुठेतरी घुबडाचा आवाज ऐकू येत होता. आणि मग एका जोराची थाप माझ्या पाठीवर बसली. मी वेगाने मागे वळलो. तीच बाई. यावेळी तिचा चेहरा अंधुक नव्हता. तो आता स्पष्ट दिसत होता. तिचे डोळे गडद, खोल आणि लाल भडक होते. चेहरा जणू जळालेला, काळा ठिक्कर होता आणि ओठांच्या कोपऱ्यातून रक्ताची एक बारीक धार टपकून खाली येत होती. तिने एक भेसूर हास्य केलं आणि अत्यंत थंड पण क्रूर आवाजात म्हणाली, तुझ्या शेळ्या आज वाचल्या आहेत, पण तू बस. एवढंच ती बोलली. आणि मग तिने एक भयानक किंकाळी मारली. अशी किंकाळी जी माझ्या कानठळ्या बसवून गेली आणि हवेतच विरून गेली. माझा श्वास गुदमरला. माझं डोकं गरगर फिरू लागलं. माझ्या शरीराची सगळी शक्ती संपली. मी त्याच जागी धपकन खाली कोसळलो आणि शुद्ध गमावून बसलो. माझ्या चेहऱ्यावर सकाळच्या थंडीची हवा लागली तेव्हा मला शुद्ध आली. माझे ओठ कोरडे पडले होते. माझे कपडे चिखलाने माखले होते आणि शरीर इतकं तुटल्यासारखं वाटत होतं जणू मी अनेक दिवसांपासून झोपलोच नव्हतो. माझ्या डोळ्यासमोर अजूनही त्या बाईचा लाल भडक जळालेला चेहरा आणि त्या विकृत मानवाकृतीचा भेसूर आवाज तरंगत होता. मला आठवत नव्हतं, पण त्या एका रात्रीच्या भयानक घटनेने माझा देह आणि मन दोन्ही पार हलवून टाकले होते. मी डोळे उघडले तर माझ्यासमोर गावातील चार लोक उभे होते. आमचे गंगाराम काका, बिरोबा, गणपतराव आणि माझा मामा गोपी. गंगाराम काका खाली वाकले आणि त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. बाळा, तू रात्री एकटा जंगलात गेला होतास. आम्ही रात्रभर तुला शोधत होतो. इथे तुला बेशुद्ध अवस्थेत पाहिलं.
मी पूर्णपणे चकित झालो होतो. माझ्या तोंडून शब्द फुटत नव्हते. फक्त एकच प्रश्न माझ्या मनात घोळत होता, शेळ्या. बिरोबा पुढं आले. त्यांचा चेहराही काळजीने भरलेला होता. ते म्हणाले, शेळ्या तर घरी आहेत मल्हारी. तू घरातून बाहेर पडल्याचा काही वेळानंतरच त्या आपोआप घरी परतल्या. बानुबाई सांगत होती. हे ऐकून माझं डोकं सुन्न झालं. मी शेळ्यांसाठी जंगलात गेलो होतो आणि त्या शेळ्या मी नसताना घरी परतल्या होत्या. मग मला त्या जुन्या वडाजवळ कशासाठी बोलवण्यात आलं होतं? तो सगळा थरार, ती भीती, ती काळ्या साडीतली बाई, ते विद्रूप शरीर, हे कशासाठी घडलं? मी गप्प झालो. गावकरी मला आधार देत सावरत घरी घेऊन आले. दरवाजावर बानुबाई पदराने हात पुसत उभी होती. मला पाहताच ती काळजीने म्हणाली, तुम्ही वेडे झालात की काय? रात्री एकटे जंगलात गेलात, शेळ्या तर परत आल्या होत्या. बहुतेक झुडपात अडकून राहिल्या असतील, आपोआप बाहेर पडल्या. मी तिला काहीच उत्तर दिलं नाही. मी सरळ खोलीत गेलो आणि खाटेवर पडलो. छताकडे टक लावून पाहत राहिलो. मला दोन दिवस ताप होता. हा ताप त्या थंडीमुळे नव्हता, तर आतल्या भीतीमुळे होता. तीन चार दिवसांनी मी थोडा बरा झाल्यावर नेहमीप्रमाणे चौकात चहाच्या टपरीवर बसलो होतो. गणपतराव माझ्या बाजूला बसले. ते चहाचा घोट घेत हळूच म्हणाले, गेल्या वर्षीही एका गुराख्यासोबत असंच झालं होतं मल्हारी. तोही जंगलाच्या त्याच भागात गेला होता जिथे तू गेलास. तो अनेक दिवस आजारी होता. त्यांनी माझ्याकडे सांत्वनपर नजरेने पाहिलं आणि म्हणाले, पण पोरा, हे सगळे योगायोग असतात. बहुतेक तुला खूप भीती वाटली असेल. थकवा, अंधार आणि एकाकीपणा या सगळ्यामुळे तुला भास झाला असेल. मी त्यांच्या म्हणण्यावर फक्त मान हलवली, पण माझ्या मनात अनेक प्रश्न बाकी होते. मी स्वतःला समजावण्याचा प्रयत्न करत होतो. कदाचित मीच दोषी होतो. थकलो होतो, घाबरलो होतो. अंधारामुळे ती काळ्या साडीतील बाई फक्त झाडाची सावली होती आणि त्या विद्रूप शरीराचा भास झाला असेल. पण माझ्या आत्म्याला माहीत होतं, ती घटना खरी होती. मला आठवत होतं, त्या बाईने माझ्या पाठीवर मारलेली थाप आणि तिच्या थंड क्रूर आवाजातील ती धमकी, तुझ्या शेळ्या आज वाचल्या आहेस, पण तू माझ्या शेळ्यांसाठी जंगलात जाणे हा एका मोठ्या भयानक खेळाचा भाग होता. माझ्या शेळ्या हरवल्या नव्हत्या, तर मला एकटं पाडण्यासाठी त्यांना दूर नेण्यात आलं होतं आणि मी त्या जाळ्यात अडकलो होतो. आजही मी माझ्या शेळ्या घेऊन जंगलात जातो, पण तो मोकळा जुनाट वटवृक्षाचा भाग मी टाळतो.
मी दिवसा उजेडात काम करतो, पण संध्याकाळ होताच मला माझ्या घराची ओढ लागते, कारण मला माहीत आहे त्या रात्रीच्या घडलेल्या घटनेने माझ्या आयुष्यात एक अदृश्य पाऊल ठेवलं आहे. आजही जेव्हा मी रात्री एकटा बाहेर पडतो तेव्हा माझ्या मानसिक शांततेत एक थंडगार सरसर जाणवते, जी मला सतत सांगत राहते की ती बाई माझ्या पाठीशी उभी आहे. तर मित्रांनो, ही होती माझ्या आयुष्यात घडलेली ती अविस्मरणीय रात्र. एक अशी भयानक घटना जिने मला माझ्याच साध्या जीवनात कायमची भीती दिली. तुम्ही म्हणाल भास असेल तो, पण मी शपथ घेऊन सांगतो, तो भास नव्हता. तो प्रत्यक्ष माझ्यासमोर उभा असलेला काळ होता. मी एका साध्या मेंढपाळासारखा जगतो, पण त्या रात्री मला जाणवलं की आपण ज्या शांत वातावरणात राहतो तिथे अदृश्य गूढ गोष्टींचं एक वेगळं जग आहे. जी शक्ती शेळ्यांना त्यांच्या जागेवर परत आणू शकते ती मला माझ्या घरातच थांबवू शकली असती, पण तिने तसं केलं नाही. तिने मला जंगलात बोलावलं, एकटं पाडलं, माझा बळी घेतला नाही, पण मला चेतावणी दिली, तुझ्या शेळ्या आज वाचल्या आहेत, पण तू. या एका वाक्याचा अर्थ मला आजही पूर्णपणे लागलेला नाही. पण मला एवढं नक्की माहीत आहे की त्या रात्रीच्या घटनेने माझ्या आयुष्यात एक अदृश्य पाऊल ठेवलं आहे. मी माझ्या मानसिक समाधानासाठी लोकांना सांगतो की तो भास होता, पण माझ्या आत्म्याला माहीत आहे की ती काळ्या साडीतली बाई अजूनही माझ्या पाठीशी उभी आहे. ती मला पाहते आहे, ती माझा माग घेते आहे. आणि मित्रांनो, माझा विश्वास आहे की तुमच्यापैकी अनेकांनी अशा गोष्टींचा अनुभव घेतला असेल. भूत, पिशाच किंवा अदृश्य शक्ती या खरंच आपल्या आजूबाजूला असतात. त्या कधीकधी अचानक प्रकट होतात. आणि हो, आता एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही हा व्हिडिओ एकटे अंधारात आणि शांततेत पाहत असाल तर तुम्हाला आता तुमच्या पाठीमागे किंवा बाजूला एक थंडगार अस्तित्व नक्कीच जाणवेल. तुम्हालाही जर अचानक थंडी वाढल्यासारखं वाटलं किंवा कोणीतरी तुमच्याजवळ उभे असल्याचा भास झाला तर लगेच कमेंट बॉक्समध्ये तुमचं आणि तुमच्या शहराचं नाव नक्की सांगा. तर मित्रांनो, ही होती मल्हारीच्या आयुष्यातील ती हादरवणारी रात्र, जिने त्याला भीती आणि वास्तवाच्या सीमेवर आणून सोडलं. एका साध्या माणसाच्या जीवनात आलेला हा असा प्रसंग जो आपल्यालाही त्या अदृश्य जगाच्या दारात घेऊन जातो.
आम्ही खूप मेहनत घेऊन तुमच्यासाठी अशा थरारक कथा घेऊन येत असतो. जर खरंच तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रांना व कुटुंबियांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता आपण त्या सर्व मित्रांची नावे घेऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. पहिले म्हणजे सुलोचना पाटील, काटेमानिवली, कल्याण, मुंबई. गोरख भानदुर्गे, नाशिक. ऋषिकेश साबळे, मळगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. पराग म्हस्कर, खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. अरुण सोनवणे, सातपूर, शिवाजी महाराजनगर, नाशिक. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई. राधिका चांदोलकर, जोगेश्वरी, मुंबई. श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, राज्य तेलंगणा. पूजा कमला, पुणे. श्रीमय स्वप्नील तबर, अमरावती. अजय संगपाळ, नाशिक. निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम. अनिरुद्ध रामभाऊ कासारे, मुक्काम पोस्ट घाटनांदूर, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. गीता कोरवी, करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. सयाजी पाटील, बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. विनीत क्षीरसागर, सचिन दळवी, प्रशांत खरात आणि शेवटी विनोद भालेराव. लवकरच भेटूया एका नवीन अतिशय भयानक आणि थरारक कथेत. धन्यवाद आणि शुभरात्री.